हॅलो, नमस्कार. तर Dream Dresser's या मराठी YouTube चॅनलवर मी पूजा तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज मी बोटनेक कुर्तीचा स्टिचिंगचा व्हिडिओ टाकणार असते, पण काही कारणास्तव तो मला टाकता नाही आला. तर मी विचार करत होते की स्टिचिंगचा व्हिडिओ नाही टाकला म्हणून काय झालं, तर आजचा दिवस वाया न घालवता मी एक नवीन माहिती तुमच्यासमोर घेऊन येते. मग त्यासाठी मी आज तुमच्यासमोर विषय आणला आहे की शिवणकामाविषयी जे बिझनेस आहेत, म्हणजे शिवणकाम म्हणजे फक्त ब्लाऊज शिवणे किंवा ड्रेस शिवणे आणि त्यातून इन्कम करणे असं नसतं. तर बरेच छोटे मोठे व्यवसाय आपण शिवणकामातून करू शकतो. फक्त आपल्या घरात एक मशीन असली पाहिजे आणि ती मशीन आपल्याला चालवता यायला पाहिजे, एवढीच फक्त गरज आहे. मग मी तुम्हाला आता Tailoring रिलेटेड जे बिझनेस आहेत जे आपण घर बसल्या करू शकतो आणि इन्कम मिळवू शकतो त्याची थोडीशी माहिती देते. तर सगळ्यात पहिला बिझनेस मी तुम्हाला सांगते, कापडी पिशव्या तयार करणं. आता बरेच आपल्याकडे कापड उरलेले सुरलेले असतात. टेलर लोक असतील तर त्यांच्याकडे खूप मोठे मोठे असे कॉटनचे म्हणा किंवा वेगवेगळे कापडचे तुकडे उरतात. तर आता तुम्ही जर ऑर्डर्स घेत नसाल तर तुमच्याकडे तर ते तुकडे नसतील, मग तुम्ही काय करणार, तर कुठल्या तरी एका टेलरशी संपर्क करून ते तुम्ही तुकडे कमी किमतीत विकत आणू शकतात आणि त्याच्यापासून तुम्ही विविध प्रकारच्या कापडी पिशव्या बनवू शकतात. आणि कापडी तुम्हाला तर माहितीच आहे, कापडी पिशव्या ह्या रियुजेबल असतात, पुन्हा वॉश करून आपण वापरू शकतो. बाजारात मिळणाऱ्या ज्या प्लास्टिक पिशव्या असतात त्या वापरणं तसं पण पर्यावरणासाठी हानिकारक आहे. आणि कापडी पिशव्या जर तुम्ही चांगल्या डिझाईननी तयार केल्या तर कस्टमरला पण त्या आवडतील. त्यामुळे तुम्ही हा एक बिझनेस करू शकता, कापडी पिशव्या करू शकता. आता तुम्ही विचाराल की आम्ही बनवू पण पिशव्या, पण त्या सेल कुठे करणार? सेल करण्यासाठी मेन म्हणजे तुमची आधी परिवारातली माणसं असतील, फॅमिलीतली माणसं असतील, त्यांच्यापासून सुरुवात करायची. फ्रेंड सर्कल असेल त्यांच्यापासून सुरुवात करायची. अजून एक बेस्ट ऑप्शन म्हणजे तुमच्या आजूबाजूला किराणा दुकानं असतील किंवा कोणतीही शॉप्स असतील, तिकडे पिशव्या लागत असतील तर त्यांच्याशी संपर्क करा. त्यांना एक 10-12 पिशव्या शिवून द्या. ॲडव्हान्स घेऊ नका. त्यांना सांगा की ह्या पिशव्या विका, त्याच्यानंतर पैसे येणार, ते मला पेमेंट करा. असं जर तुम्ही केलं तर ते दुकानदार पण नाही म्हणणार नाहीत. अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकता. आता हा एक व्यवसाय झाला. दुसरा व्यवसाय आहे पायपुसणं. तर उरलेले सुरलेले जे तुकडे असतात आपल्याकडे, मग ते तुम्हाला नवीन कपड्यांचेच नाही, नवीन कपड्यांचेच पाहिजे असं काही नाही आहे. जे तुमचे टॉप असतात किंवा बहुतेक कपडे असतात की आपण जे यूज करत नाही, मग ते तुम्ही कट करून वेगवेगळ्या शेपमध्ये छोट्या छोट्या आकारात शेप करून ते पुन्हा शिवून तुम्ही खूप सुंदर सुंदर प्रकारे पायपुसण्या करू शकता. जर तुम्हाला याची आयडियाज नसतील तर तुम्ही YouTube वर वेगवेगळे व्हिडिओ बघू शकता. भयानक व्हिडिओ आहेत YouTube वर याबद्दलचे. ते व्हिडिओ बघून तुम्ही नवीन नवीन पायपुसण्या तयार करून तुम्ही सेल करू शकतात. मेन व्हॉट्सअप आहे, इन्स्टा आहे, फेसबुक आहे, ह्याच्यावर जरी तुम्ही टाकलात सेलिंगसाठी तरी पण तुमच्या आरामात सेल होऊन जातील. हा झाला एक अजून दुसरा पॉईंट. अजून एक पॉईंट म्हणजे आता ट्रेंड आहे की हँडबॅग जे आपण वापरतो ते कापडी म्हणजे मॅचिंग मॅचिंग, जसं आपण साडी घालणार त्याच प्रकारे खणाची, आता खणाची साडी असेल तर खणाची हँडबॅग वापरतात. मग त्याप्रमाणे तुम्ही काटापदराचे जे ताग्यामध्ये कापड मिळतात ते आणून हँडबॅग वेगवेगळ्या करू शकतात, त्या पण तुमच्या आरामात सेल होऊन जातील. हँडबॅगमध्ये पण खूप व्हरायटीज असतात, त्या तुम्हाला YouTubeवर भयानक व्हिडिओ तुम्हाला त्यांचे मिळून जातील. तुम्ही पहिला सर्च करा, त्याच्यानंतर एक साधं कापड घेऊन स्टिच करून बघा ती कशी वाटते आणि त्याच्यानंतर तुम्ही चांगलं कापड आणून सेल करू शकता, शिवून ते सेल करू शकता. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे बेबी सेट. जे न्यूबॉर्न बेबीचे जे सेट असतात ते बाजारात मिळतात, पण सुती कपड्यातले जे न्यूबॉर्न बेबीचे सेट आपण स्वतः घरात शिवले, तयार केले तर ते लवकर जास्त सेल होतील. मग त्यात तुम्ही बेबी नॅपी करू शकता, झबलं टोपरं करू शकतात, वेगवेगळ्या प्रकारची टोपली शिवू शकतात. आणि वेगवेगळ्या प्रकारची, जसं आधी पारंपरिक पद्धतीची जी टोपली होती त्याला पाठून झालर वगैरे असायची, तशी टोपली आता बाजारात विकली जात नाही. बाजारात ती आपली साधीवाली टोपली असतात. मग त्याच्यापेक्षा तुम्ही स्वतः शिवून काहीतरी डिझाईन करून न्यू बेबी सेट ती तुम्ही सेल करू शकता. त्याचप्रमाणे पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे ते बाळाला जे घालतात खाली धोपटी किंवा मोठ्या मोठ्या गोधड्या म्हणा. आता गोधड्या शिवणं तर लगेच नवीन शिकणारे असाल तर तुम्हाला पॉसिबल होणार नाही, पण तुम्ही छोटी छोटी धोपट्या पण शिवू शकता, त्या पण तुम्ही सेल करू शकता, त्याची पण मागणी बऱ्यापैकी आहे. मग कपड्यांचे वेगवेगळे तुकडे बनवायचे, ते पुन्हा जोडायचे, वेगवेगळ्या आकारात जोडायचे, त्याच्यानंतर तुम्ही त्या छोट्या छोट्या धोपट्या तयार करून सेल करू शकता. हा एक मुद्दा झाला. त्याच्यानंतर अजून एक आहे ते म्हणजे साडी फोल्डर. आता बाजारात तुम्ही बघत असाल 100-150 रुपयाला एक साडी फोल्डर मिळतो. मग तेच आपण कापड आणून स्वतः घरात प्लास्टिक त्याला लावून खूप छान प्रकारे साडी फोल्डर करू शकतो. ह्याचा पण व्हिडिओ तुम्हाला YouTubeवर मिळून जाईल. असं काहीच नाही की जे YouTubeवर मिळत नाही. तुम्ही YouTubeवर बघून शिकून साडी फोल्डर एक घरात तयार करू शकता. पहिलं स्वतःला वापरायला तयार करा आणि त्याच्यानंतर तुम्ही तो आपल्या फ्रेंड्सना दाखवा, फॅमिली मेंबर्सना दाखवा, त्यांना पण तो नक्कीच आवडेल. इन्स्टाला टाका, व्हॉट्सअप स्टेटसला टाका, नक्कीच तुम्हाला त्याच्या ऑर्डर्स येतील. असं एकदा तरी ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला घर बसल्या इन्कम स्टार्ट होईल तुमचं असं केल्यामुळे. त्याच्यानंतर अजून एक आहे म्हणजे पिलो कव्हर. आता पिलो कव्हरमध्ये तुम्ही साधी स्टिचिंग करून पण पिलो कव्हर करू शकतात आणि स्मोकिंग पिलो हा पण एक खूप छान ऑप्शन आहे. त्याला तर मशीनची पण गरज लागत नाही स्मोकिंग करायला, फक्त ते कव्हरमध्ये शिवण्यासाठी तेवढा मशीनची गरज लागते. तर स्मोकिंग पिलो हा पण खूप छान ऑप्शन आहे. असे विविध प्रकारचे बिझनेस तुम्ही घर बसल्या करू शकता, तुम्हाला Tailoring येत नसताना सुद्धा. तर बघा ट्राय करून, नुसतं घरात बसून टाइम वेस्ट करण्यापेक्षा काहीतरी कला जोपासा, त्यातून इन्कम कसं मिळेल यावर विचार करा. आणि स्टार्ट करा काही ना काही स्वतःचा बिझनेस. अशाच प्रकारे खूप सारे बिझनेस आहेत, त्यातले मी ठराविक बिझनेस तुम्हाला सांगितले आणि विचार करून मी बनवेन नंतर व्हिडिओ. आणि हे तर फक्त Tailoring रिलेटेड मी बिझनेस सांगितले. अशाच प्रकारचे वेगवेगळ्या घरबसल्या बिझनेस काय काय करू शकतो याच्या आयडियाज तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. मी जे माझं पर्सनल अकाउंट आहे YouTube वर दुसरं, त्याच्यावर नक्की व्हिडिओज शेअर करेन. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही नक्की मला लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि माझं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे मला पण असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकायला प्रोत्साहन मिळेल. आणि जो YouTube वर मी आज टाकणार होती व्हिडिओ बोटनेक कुर्तीचा, तो उद्या तुम्हाला नक्की मिळून जाईल. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट व्हिडिओ जो आपला असेल तो प्रिन्सेस कट ब्लाऊजचा असेल, कारण की मी जो व्हिडिओ बनवलेला की कमेंट करून सांगा मला तुम्हाला काय शिकायचं असेल, त्यात जास्तीत जास्त ज्या कमेंट्स आल्या त्या प्रिन्सेस कट ब्लाऊजवर आल्या आहेत, त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओ माझा असेल प्रिन्सेस कट ब्लाऊजचा. त्यात मी बोटनेक प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार, तर तुम्ही नक्की माझ्या व्हिडिओची वाट बघा. चला, thank you. आणि तुम्हाला माझ्याकडून अजून कुठले कटिंग स्टिचिंग शिकायचे असतील तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओ शेअर करत जाईन. Thank you.